नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज आलोय मौजी पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. भव्य आणि दिव्य असं महाराष्ट्रातलं हिंद केसरी किताबाचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. एकंदरीत मैदानाची रूपरेषा कशी असेल, नाव नोंदणी किंवा फिटनेस सर्टिफिकेट, लॉट्स कसे पाडले जाणार आहेत, कसं नियोजन असणार आहे या संदर्भात. तर प्रथमतः आपण परमपूज्य सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊया आणि आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया. या. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आता थोडी दर्शनासाठी रांग आहे. तर आपण आता विश्वस्त वगैरे आहेत ऑफिसमध्ये, सर्व जाणून घेऊ एकंदरीत कसं नियोजन आहे, कशा प्रकारे 8 तारखेचं नियोजन झालेलं आहे आणि माहिती घेऊया. धन्यवाद.
एकच मिनिट.
नमस्कार मित्रांनो, ओम श्री सेवागिरी नाथाय नमः. परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून पुसेगाव नगरीची ओळख आहे.
खुर्ची अशी मागं करा.
आणि आज मी मंदिरात आलेलो आणि आपणा सर्वांना माहित आहे, दिनांक 8 जानेवारी 2023 रोजी परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या रथयात्रा उत्सव यात्रेनिमित्त महाराष्ट्रातलं मानण्यापेक्षा भारतातलं ओरिजिनल हिंद केसरी म्हणतो आपण, जे खरं हिंद केसरी मैदान हे 8 जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. तर त्या संदर्भात आता विश्वस्त आहे त्या ठिकाणी. तर मी थोडा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे की जेणेकरून बैलगाडी मालकांना आपल्या पूर्ण माहिती कशी पोहोचेल, की नोंद कशी होणार आहे, कशा प्रकारे लॉट टाकले जाणार आहेत, या सर्व आढावा घेण्यासाठी मी आज पुसेगाव या ठिकाणी आलोय. माझ्यासोबत विश्वस्त आणि समस्त ग्रामस्थ पुसेगाव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रातले जे आपण नेहमी रोज बघत असतो, विजय अण्णा असतील, आपले विजय अण्णा पुसेगावचे, रणधीर जाधव असतील, बापू असतील, विकास आबा, भरपूर सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर माझ्यासोबत चेअरमन साहेब आहेत. आता आढावा घेऊ आपण आणि जाणून घेऊ जरा कसं नियोजन आहे. नमस्कार. येत्या 8 तारखेला आपलं महाराष्ट्रातलं नामांकित मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे, पुसेगावचं हिंद केसरी मैदान हे संपन्न होते. प्रामुख्यानं पहिला माझा प्रश्न असेल, नोंदणीची तयारी कशी असणार आहे तुमची?
नोंदणीची तयारी आपली 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत नोंदणी आपली आहे. ती पूर्ण ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने होणार आहे.
ऑनलाईन.
7 तारखेला आपली संध्याकाळी 6 वाजता नोंदणी बंद होणार आहे.
6ला का 7ला?
6, सॉरी, 6ला तारखेला संध्याकाळी 6 वाजता बंद होणार.
1 तारीख ते 6 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल, ऑफलाईन असेल, त्याच्यानंतर नोंदणी घेतली जाणार नाही.
1 तारखेला 6 वाजता. ऑनलाईन नाही जाणार.
दोन्ही प्रकारचे ऑनलाईन आणि ऑफलाईन बी आहे.
ऑफलाईन.
त्यांना इथं येऊन ज्यांना नोंदायचे त्यांनी नोंदवले तरी चालेल.
ज्या बैलगाडी मालकांना सोयीस्कर आहे, म्हणजे जवळपासच्या आपल्या भागातले असतील पंचक्रोशीतले, ते इथं मंदिरात येऊन सुद्धा नाव नोंदणी करू शकतात. आणि ज्यांना येता येणार नाही त्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन पॅम्पलेटवर नंबर दिलेला आहे, फोन पे असेल, गुगल पे काय असतील नंबर, त्याच्यावरती ऑनलाईन करून तुमची त्याच्यावरती पावतीचा फोटो तुमच्याकडून भेटणार आहे का?
ऑनलाईन फोन पे करायचे.
म्हणजे ज्यांनी ऑनलाईन पाठवले लगेच पावतीचा फोटो तुम्हाला भेटणार आहे.
भेटणार आहे. लगेच लगेच त्याच वेळेला.
हा झाला आता आपला ऑनलाईनचा विषय. आता विषय तो म्हणजे लॉटचा, म्हणजे गट, सेमी आणि फायनलचा. तर आता ऑनलाईन नोंदणी 6 तारखेला प्लीज बंद होणार. 7 तारखेला, 7 तारखेला संध्याकाळी 6ला बंद होणार. 7ला बंद झाली की आपली लॉस सिस्टीम काय असणार आहे, जे गट पडणार आपण ते कसे असणार आहेत?
सकाळी 7 वाजता इथे 6ला आम्ही सगळं बंद करणार. पूर्ण आम्ही विश्वस्त आणि मठाधिपती सह्या करून आम्ही सील पॅक करणार पेटी.
बर,
मंदिरात समाधीपाशी ठेवणार आम्ही वर. सकाळी अड्ड्या दिवशी सकाळी 7 वाजता आम्ही मैदानावर जाणार. सगळे विश्वस्त, मठाधिपती, आम्ही बैलगाडी आणि ग्रामस्थ सगळ्यांच्या समोर स्क्रीनवर आम्ही सगळे लॉट्स पाडणार एका तासात आणि सकाळी 8ला अड्डा चालू करणार आम्ही.
म्हणजे 8 वाजता आपला पहिला गट खाली पळण्यासाठी जाणार.
जाणार.
माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, आता जे पण व्हिडिओ बघतायत, 1 तारीख ते 7 तारखेपर्यंत ऑनलाईन ऑफलाईन नोंदणी चालू असेल. 7 तारखेनंतर कोणतीही ओळख वशिला कुणीही नोंद करण्यासाठी यायचं नाही. 7 तारखेला शार्प नाव नोंदणी बंद होणार. 8 तारखेला मैदान दिवशी सकाळी ठीक 7 वाजता ऑनलाईन जसे लाईव्ह मध्ये सर्वांसमक्ष या मैदानाचे गट पडणार. आणि त्यानंतर बरोबर विश्वस्तांनी सांगितलेलं चेअरमन आहे की 8 वाजता पहिला गट खाली पळायला जाणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत आपली नाव नोंदणी करून घ्या. ज्यांना ऑफलाईन करायचं असेल, ज्यांना इथं अवेलेबल येता येईल त्यांनी मंदिरात येऊन नाव नोंदणी केली तरी चालते, आणि ज्यांना ऑनलाईन करायचं असेल त्यांनी ऑनलाईन करू शकतात. आता हा मुद्दा आपला गट झाले, आपली नियोजन झालं, नाव नोंदणीचं गट झाले. आता मैदानातला मुद्दा येतो तो म्हणजे आपला प्रेक्षकांसाठी यंदा काय, कारण गेल्या वर्षी जरा आपला गडबडीत झालेलं, अचानक नियोजन ठरल्यामुळं बॅरिगेट लावता आलं नव्हतं.
आणि त्यामुळे बॅरिकेड वगैरे
या वर्षी आपण पूर्ण बॅरिकेड दोन्ही बाजूला करणार आहे. दोन्ही बाजूला 200-200 फुटाच्या गॅलरी करणार आहे बसण्यासाठी प्रेक्षकांना.
बर,
आणि तुमचे जे हे आहेत ना बॅरिकेड खाली आहे, बॅरिकेड सुद्धा दोन्ही बाजूला आपण पूर्ण करणार आहे.
बॅरिगेट खालचा नक्कीच. मित्रांनो, यंदा एकदम सुंदर आणि पारदर्शक नियोजन आहे. म्हणजे हा
स्क्रीन आपण 3 बसवले आहेत. 3 स्क्रीन आहेत, 4 कॅमेरे बसवले आपण आणि ड्रोन सुद्धा सोडले जाणार आपण.
बरोबर, ड्रोन सुद्धा सोडले जाणार आहेत नक्कीच, कारण मी पॅम्पलेट रात्री काल वाचल्यानंतर मी बऱ्याच पैकी माहिती घेतली.
पूर्ण पारदर्शक मैदान ह्या वेळेला होणार.
नक्कीच. आणि ह्या पुसेगावचं एक वैशिष्ट्य सांगायचं मित्रांनो, म्हणजे ह्या गावचा इतिहास जुना, जसं मैदानाची परंपरा चालू आहे तसा इतिहास भरपूर मोठा आहे. आणि बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणून या मैदानाची ओळख आहे की या मैदानापासूनच अखंड महाराष्ट्राला एक आपण थोडक्यात म्हणतो यात्रा उत्सव किंवा पुढचे जे कार्यक्रम असतात ते ह्या रथोत्सवानंतरच या भागातले किंवा महाराष्ट्रातले बऱ्यापैकी यात्रा मोठमोठ्या वगैरे इथूनच सुरुवात होते. म्हणून परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीपासून ही परंपरा जुनी बैलगाडी चालत आली आहे. आणि यंदाचं नियोजन इतकं रितसर आणि रास्त केलेलं आहे की दोन्ही साईडला गॅलरी केलेल्या आहेत प्रेक्षकांना बसायसाठी, बॅरिगेट असणार आहेत, ड्रोन फिरते राहणार आहेत, स्क्रीन 3 स्क्रीन असणार आहेत, कॅमेरा आहेत आणि लाईव्ह वाले वेगळे असणार आहेत ज्यांच्यासाठी वेगळा सेटअप असेल. आता यंदा प्रेक्षकांसाठी तुम्ही काय आव्हान, प्रेक्षकांना आव्हान काय कराल तुम्ही तुमच्या विश्वस्त किंवा ग्रामस्थांतर्फे?
आणि एवढ्या मोठ्या आमच्या ग्रामस्थांनी आणि सगळ्या विश्वस्तांनी आणि सगळ्या पंचक्रोशीतल्या सगळ्या आमच्या संयोजकांनी जे चांगले मैदान उभं केले त्याला सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम गाडी शौकीनांनी याचा चांगला प्रकारे इथून लाभ घ्यावा आणि आपल्या सेवागिरी महाराजांचं मैदान कसं अजून मोठं होईल, हे नाव लौकिक वाढेल या दृष्टीने सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं या ठिकाणी मी विनंती करतो.
नक्कीच. माझे प्रेक्षक वर्गांना विनंती राहील, आता बैलगाडी मालक काय नेहमीच मैदान प्रेक्षकांचे यंदा प्रश्न विचारण्याचा मुद्दा ना, यंदा भरपूर प्रेक्षक राहणार आहेत गेल्या वर्षीच्या प्रमाणात यंदा
त्या मैदानाला पुसेगावच्या आमच्या हिंदकेसरी तुम्ही नाव दिले, पण 50 वर्षापेक्षा जास्त इतिहास आहे ह्या अड्ड्याला आमच्या, 50 वर्षापेक्षा जास्त.
जुना इतिहास. हो, नक्की नक्की नक्कीच. आणि महत्वाचं यंदा प्रमाण आणणार, आता ऑनलाईन वरूनच तुमच्या चेअरमन साहेब लक्ष देईल की यंदा गाड्या किती नोंद होतात, कारण आपल्या मैदानाची अखंड महाराष्ट्रभर वाट बघते बैलगाडी मालक की पुसेगाव मैदान आम्हाला कधी खेळायला भेटेल आणि ते मैदानाची आतुरता आता फक्त 15 दिवसांनी टेपलेली आहे. 15 दिवसानंतर आपल्या 8 तारखेला मैदान संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, महत्वाचं मला ह्याच्यासाठी मुलाखतीला आलेलो की ऑनलाईन नोंदणीचा आणि गटाचं हे फक्त बैलगाडी मालकापर्यंत पोहोचावं. आणि आता राहिला मैदानाचा विषय, तर आपण येत्या 1-2 तारखेपर्यंत अण्णा मैदानाची पण बाईट घेऊया. मैदानात तुमची आता तयारी सुरू झाली आहे, श्रीफळ मागच्या 2-4 दिवसापूर्वी भूमिपूजन झालेलं आहे, आता सुरुवात होणार आहे. त्यानंतर आपण मला वाटतं 1-2 तारखेला आपण अण्णा एक बाईट घेऊ मैदानाची आणि बैलगाडी मालकांना दाखवूया कसं व्यवस्थित केलेलं आहे. आता जर मी अण्णांच्याकडे येतो. अण्णा, आता तुम्ही नेहमी मैदानावरती रोजच आहे तुमचं, म्हणजे आपण एक दिवस घरी नसतो, बैल तुमचा बैल असो नसो पण तुम्ही मैदानावर हजर असता.
बरोबर, हा बरोबर आहे, बरोबर
काय सांगाल यंदा पुसेगावचं तुमच्या गावचंच मैदान हिंद केसरी म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते मैदान संपूर्ण होणार आहे, कसं होणार आहे नियोजन बैलगाडी मालकांना सांगा?
बरोबर. नियोजन हे तुम्हाला अगदी म्हणजे शाहूगिरी महाराजांना स्मरून सांगतो की इथं कुठल्याच बैलगाडी शौकीनाने किंवा खेळगाड्यांनी अजिबात शंका घ्यायचं काय कारण नाही. हे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे आणि हे रास्त मैदान होईल, 100% रास्त मैदान होईल.
तिथं लॉट्स नोंदणी तर बघितलेली आहे आदल्या दिवशीपर्यंत आहे आणि जे लॉट्स पडणार आहे ते समक्ष सगळ्याच्या पुढं. आज जर चेअरमनने सांगितलं किंवा महाराजांनी जर सांगितलं आमच्या इथे येऊन की बाबा लॉट ही सगळ्याच्या देखत पडले जातील, निशंकपणे एक नंबरच्या म्हणजे लॉट्स पडले जातील, तिथे कुठलाही दोन नंबरचा प्रकार राहणार नाही किंवा काय नाही. आणि आम्ही जे गावातले बैलगाडी शौकीन किंवा खेळणारे जे लोक आहेत, बापू असेल, आम्ही असेल, आणखीन कोण गावातले सगळे जे लोक आहेत, जे बैलगाडी मालक आहेत, महाराजांची शपथ घेऊन सगळ्या पुऱ्या महाराष्ट्राला आम्ही सांगतो, एक not 1% सुद्धा इथे चिटिंग होणार नाही, सगळ्याच्या देखत होईल. आणि आम्हाला महाराजांनी भरपूर दिलंय, महाराजांनी भरपूर दिले.
दिले बरोबर.
आज आमची बैल जरी पळत असली किंवा काय असली तरी ही सगळ्यांच्या समक्ष होईल, इथं कुठल्या प्रकारची चिटिंग होणार नाही. ठरलेल्या रकमेतला एक रुपया म्हणजे आमचा इतिहास आहे, ठरल्यातला रकमेतला एक रुपया कमी जास्त दिला जाणार नाही किंवा काय नाही. हा हे बक्षीस सगळे व्यवस्थित होईल आणि मैदान एकदम पारदर्शक आणि सार्थ होईल, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो.
नक्कीच. मित्रांनो, आता अण्णांनी सुद्धा बोलले, चेअरमन साहेबांच्याकडे जरा एक प्रश्न मला विचारायचा राहिला. चेअरमन साहेब, हो, तुमच्याकडे घेतो, लगेच त्यांच्याकडे जातो. येते आता महत्वाचा एक मुद्दा राहिला विचारायचा, प्रवेश फी. प्रवेश फी आपली एक टक्क्यानुसार 1500 रुपये आणि 100 रुपये सर्टिफिकेटचे आपण त्यातच ऍड केले आहेत, त्याबद्दल जरा सांगा 2 मिनिट.
प्रवेश फी आपली प्रत्येक बैलगाडीला 1500 राहील आणि 100 रुपये ते फिटनेस सर्टिफिकेट डॉक्टरांचं राहील.
असं मिळून 1600 रुपये ऑनलाईन पाठवायचे, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, 1600 रुपये.
1600 रुपये, 1600 रुपये ऑनलाईन पाठवायचे. ऑफलाईन, बरोबर.
आणि जे आता 1600 रुपये आपले 100 रुपये फिटनेसचे येणार आहेत सर्टिफिकेटचे, ते फिटनेस आपले तयार असणार का त्या दिवशी, मैदान दिवशी?
हो हो, तयार तयार असणार. पहिल्या फेऱ्यापासून तयार असणार सगळे सर्टिफिकेट.
नक्कीच.
ते डॉक्टरांची आम्ही सोय केली सर्टिफिकेट बनवायची.
हा, म्हणजे इकडून नोंद झाली की इकडे सर्टिफिकेट तयार.
सर्टिफिकेट भेटणार. हो.
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, तुमची 7 तारखेपर्यंत नोंद ऑनलाईन ऑफलाईन होणार आहे. 8 तारखेला सकाळी लॉट पडले की आपापल्या बैलांचे फिटनेस सर्टिफिकेट घेऊन जायचे. तिथं तुमची नावं सगळ्यांची असणार आहे. जिथं नोंद झाली की लगेच फिटनेस सर्टिफिकेट तयार असणार आहे. त्यामुळे मनात कोणी खंत आणू नका, मैदान सर पारदर्शक होणार आहे. आता माझे चेअरमन आहेत या ठिकाणी, जरा ते चेअरमन साहेबांना विचारतो. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही पहिल्यापासून या क्षेत्रामध्ये माहिती आहे तुम्हाला, तुम्ही चेअरमन पद 5 वर्ष ट्रस्ट राहिलेला आहे विश्वस्त मध्ये. यंदाच नियोजन आणि बैलगाडी मालकांना काय संदेश द्याल तुम्ही?
यावर्षी परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त जी यात्रा रथोत्सव होतोय, हा आमचा रथोत्सव 76वा रथोत्सव आहे. गेली 50 वर्षाची बैलगाड्या शर्यतींची परंपरा असताना या वर्षीच्या बैलगाडी शर्यतीला एक आगळं वेगळं महत्व प्राप्त करून देणारं नियोजन आमचं सेवागिरी देवस्थान ट्रस्ट, आमचे ग्रामस्थ पुसेगाव, बैलगाडा प्रेमी सर्व ग्रामस्थ महाराष्ट्रातील यांच्या नियोजनातून आम्ही पार पाडणार आहे. आणि हे करत असताना एक महाराष्ट्राला नव्हे देशाला दिशा देणारं आदर्श असं मैदान होईल यासाठी आमचा आटोकाट प्रयत्न चालला आहे. आणि यासाठी आम्ही पारितोषिक, पहिलं पारितोषिक 1,51,000 रुपये पासून सुरुवात करतोय आणि फेऱ्यापासून सेमी फायनल पर्यंत गटामध्ये प्रत्येक येणाऱ्या पहिल्या गाडीला एक मानचिन्ह म्हणून एक आम्ही सीट देणार आहे. अशा पद्धतीनं आमचं नियोजन आहे आणि त्याच्यावरती सेवागिरी महाराजांचा फोटोही असेल, परंतु अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून नियोजनबद्ध चांगल्या पद्धतीनं बैलगाड्यांच्या शर्यती पार पाडण्याचं नियोजन आम्ही पूर्ण केलेलं आहे.
नक्कीच. आणि आता महत्वाचं, जसजसं बैलगाडीचं क्षेत्र वाढत चाललेलं आहे, म्हणजे पिढ्यान पिढ्या चालू आहे. समजा मागच्या 10 वर्षापूर्वी बंदीच्या अगोदर थोडं कुठेतरी यात्रेला 200-500 गाड्या असायची, मोठ्या यात्रेत म्हणलं तरी 300-400, परंतु आता प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्यामुळं आपली या वर्षी बहुसंख्येनं बैलगाडी मालक उपस्थित राहणार, ना की महाराष्ट्रातच, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा बैलगाडी मालक उपस्थित राहतात. आणि आता तर आपलं फक्त महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा आता नाशिक, चाळीसगाव, बुलढाणा, जालना ह्या भागातून सुद्धा बैलगाडी मालक उपस्थित राहतात. त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
तुम्हाला काय अपेक्षित आहे त्यांच्यासाठी? आमच्याकडून नियोजन काय अपेक्षित आहे?
तुमच्याकडून कसं मिळेल? समजा एक दिवस अगोदर एखाद लांब आले, एक दोन दिवस अगोदर बैलगाडी मालक उतरले तर तुमच्या कमिटीकडून किंवा मंडळात विश्वस्तांच्या तर्फे काय त्यांच्यासाठी सुविधा कराल?
हा हा, जर आदल्या दिवशी लांबचे लोक इथं पोहोचले तर त्यांच्यासाठी पाण्याची सोय आहे आणि आवश्यकता भासल्यास जनावरांचा चारा आणि त्यांच्या जेवणाची सोय या मंदिरामध्ये केली जाईल. आणि खास मगाशी सांगायचं राहिलं की या शर्यती चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी कदाचित सेमीफायनलचा एखादा फेरा किंवा फायनलचा फेरा पूर्ण व्हायला वेळ लागला. आमचा तर प्रयत्न आहे की अंधार पडण्यापूर्वी गाड्या 1000 येऊ 1200 येऊ, फायनलचा फेरा आमचा 6 पूर्वी संपेल. आणि कदाचित 5 मिनिटं वेळ लागला तर त्याच्यासाठी आम्ही जिथं लाईटची व्यवस्था केलेली आहे आणि फायनल हा त्या दिवशीच होणार, यात कसलाही यात्रा कमिटी किंवा आम्ही विश्वस्त मंडळ बदल करणार नाही.
नक्कीच. बैलगाडी मालकांना आता मला माझ्या मते पुरेपूर विश्वस्तांनी माहिती पोहोचवलेली आहे. आणि जे लांबून बैलगाडी मालक येणार आहेत, समजा आता चाळीसगाव, बुलढाणा, जालना, नाशिक या भागातून जे बैलगाडी मालक येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा विश्वस्त मंडळाने पुरेपूर चाऱ्याची, राहण्याची, जेवणाची त्यांची सोय करण्यासाठी विश्वस्त प्रशस्त आहे, त्यांची पूर्ण तयारी आहे. त्यामुळं कोणी मनात शंका आणू नका. जे लोक बैलगाडी मालक लांबच्या प्रवासात येणार आहेत त्यांच्यासाठी कमिटीनं, विश्वस्त मंडळानं व्यवस्थित सोय केली आहे. मी जर आता अजून कोण बोलणार आहे काय?
बापूंच्याकडे गेली. हा,
आपण नियम अटी लिहिलेत ना, जाहिरातीवर ज्या नियम अटी लिहिलेत ना त्याचं पूर्ण काटेकोर पालन केलं जाईल. आणि ह्या वर्षी आपण प्रत्येक बैलगाडी मालकाला एक महाराजांचा प्रसाद म्हणून एक सर्टिफिकेट शिल्ड आपण देणार आहे प्रत्येकाला. त्याबरोबर आपण त्यांना एक घरात मानचिन्ह कायमस्वरूपी राहावं हिंदकेसरी म्हणून आपण त्यांना एक सर्टिफिकेट देणार आहे त्यांना हिंदकेसरीचं.
एक आगळं वेगळं नियोजन यंदा तुमच्या विश्वस्त मंडळाकडून झालेलं आहे आणि चांगल्या चांगल्या प्रकारे नियोजन झालेलं आहे.
पुस्तकाच्या
आता जरा तुमच्यातले म्हणजे आता ग्रामस्थ वगैरे नियमामध्ये काय सांगाल तुम्ही? नियम जे आता लागू करणार आहे तुम्ही थोडक्यात काय सांगाल नियमांच्या संदर्भात?
नाही म्हणजे आता जे गाडीला गाडी सुटताना ज्याचा फॉल्ट असेल त्यावेळेला ते आमच्या सगळ्या कमिटीनं आणि ग्रामस्थांनी ठरवली ती गाडी बाद केली जाईल आणि जे बाद केली जाईल आणि जे ज्याचा अवयव बैलाचा अंतिम रेषेला पुढं असेल त्याच्यावर निर्णय दिला जाईल, असं आमच्या कमिटीने निर्णय घेतला आहे सगळा.
हा, म्हणजे लॉबी टच असेल तर गाडी बाद केली जाणार. बर, नक्कीच एक चांगलं आगळं आणि वेगळं नियोजन आहे मित्रांनो. लॉबी टचला गाडी बाद असणार आहे आणि निकालाला भरपूर अडचण येतात की आमचा पाय दिसतोय, तोंड दिसतोय, परंतु आता कमिटीने सांगितलेलं आहे ज्याचा शरीराचा जो पार्ट पुढे असेल, तोंड असो पाय असो, त्यालाच निकाल दिला जाणार. त्यामुळं असं काय नाही की पायावर निकाल आहे तोंडावर, असलं काय नाही. जो शरीराचा बैलाचा पार्ट पुढे दिसेल त्याच्यावरती निकाल जाहीर होतील.
बरोबर.
सांगा व्यवस्थित, म्हणजे माहिती पोहोचू द्या बैलगाडी मालकांची. सुट्टी मेकरांसाठी काय काय सांगाल तुम्ही?
सुट्टी मेकरांचा जरी पाय तुमचा टच झाला तरी ती गाडी फॉल लागली जाणार नाही.
हा, म्हणजे सुट्टी मेकरांचा पाय जरी लाईनच्या पुढे दिसला, निकाल असला तरी ती गाडी बाद केली जाणार.
हा, तरी त्याची गाडी बाद झाली. बाद बाद बाद. मग फायनल असो किंवा सीमी असो, कुठल्या गटाला असला तरी.
ही पण नक्कीच ही महत्वाची बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. जे सुट्टी मेकर आहेत त्यांनी लक्षात घ्या, ज्या सुट्टी मेकरचा पाय लाईनच्या पुढे दिसेल कॅमेऱ्यात आणि जर ती गाडी निकालात असली तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही. मी आता बापूंच्याकडे येतो जरा. यंदा तुम्ही रोज मैदानावरती असता, तुम्ही आबा आहेत, रणधीर असतात, काय यंदा नियोजन कसं एकदम परफेक्ट नियोजन केलंय तुम्ही, कसं काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांनी सांगितलेलं आहे नियोजनाबद्दल. सगळ्यांनी वेळेत लवकरात लवकर म्हणजे 7ला टच राहून आम्हाला सहकार्य करावं. 8ला पहिला फेरा पळणार का तर पळणार. त्यावेळी जे लॉट निघून बाद झाल्या तर त्यात आमचा दोष राहणार नाही. मैदान करेक्ट 8ला चालू होणार का तर होणारच.
हा, हे महत्वाचं. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या.
लक्ष द्या.
ऑनलाईन नोंद झाली 7 तारखेला नोंद बंद होणार, 8ला आपली मैदानात सकाळी लॉट पडणार आहे.
हो, बंद पडणार.
तर बैलगाडी मालकांनी लवकर उपस्थित राहावा हा महत्वाचा मुद्दा आहे. आता बापूंनी सांगितलं आम्ही लॉट पडले, तुम्ही तिथं हजर नसला आमची चुकी नसणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकर उपस्थित राहा आणि मैदानात शोभावा. अजून काय बैलगाडी मालकांना तुम्ही किंवा सुट्टीच्या ठिकाणी काय सांगाल? बैलगाडी
सुट्टीच्या ठिकाणी आपण मंचरला मैदान झालं त्या पद्धतीने पाईप वगैरे टाकलेले आहे.
साखर बशी झालं
हा, चाकण टाईपनं. कारण जिथे जर सुट्टी मेकर जरी असला पाय वगैरे किंवा बैलाचा तर त्याला निकालच भेटणार नाही, कोणी असलं.
कोणी असू दे,
त्यामुळे ती स्क्रीन बघितल्याशिवाय निकालच आपण जाहीर करू शकणार नाही. गावचा असला तरी एक इंच गावच्या बैला जरी पाय असला तरी ते गाडी बाद असणार, त्याला आम्ही सगळीच गाड्या मालक बी सहमत असणार.
गावचं असल्यानंतर पाय नक्कीच हे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. आता जरा आबांच्याकडे यंदा वेगळं आगळं वेगळं नियोजन आहे पुसेगावचं, काय सांगाल?
वेगळं काय म्हणजे पूर्ण दोन्ही साईडला गॅलरी आहेत, पूर्ण बॅरिगेट आहे आणि महत्वाचं म्हणजे दरवर्षीपेक्षा पारदर्शक मैदान या वर्षी पूर्ण म्हणजे गट टू फायनल पूर्ण चिठ्ठ्या होणार आणि सगळ्याच्या समोर, त्यामुळे पारदर्शकच होणार.
हो, हो, काय असेल ते पारदर्शक
आणि सुट्टीला महत्वाचं जी मागं पुढे होतं नाही, जे जी गाडी पुढे सुटेल तिला निकाल दिला जाणार नाही. पूर्ण खाल्ला कॅमेऱ्यात खाल्ली सुट्टी बघूनच निकाल दिला जाईल, जाहीर केला जाईल.
वरती निकाल जाहीर केला जाईल, याच्या अगोदर निकाल जाहीर होणार.
म्हणजे भलं गावची जरी गाडी असली तरी त्याला निकाल दिला जाणार नाही.
हा, काय होते महत्वाचं नियोजन एकदम म्हणजे जसं पाहिजे बैलगाडी मालकांना तसं नियोजन झालेलं आहे. कोणत्या प्रकारचा ओळख बसेल नाही, कोणती गाडी म्हणजे की बाबा माझ्या हातनं काढा मी ओळखीच आहे असं काय होणार नाही. त्यामुळं माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील की आपण दिनांक 8 जानेवारी 2023 रोजी मौजे पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून ही आपल्या बैलगाडी शर्यतीची परंपरा जोपासण्यासाठी 8 तारखेला उपस्थित राहावा, मैदानात शोभा वाढवा आणि या मैदानाची अखंड महाराष्ट्र आणि अखंड भारत, भारत देशाच्या बाहेर 14 राज्यामध्ये आपलं युट्यूब चॅनल पाहिला जातो. तर या चॅनलच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र भारतभर या मैदानाचं नाव व्हावं, रूपरेषा कळावी आणि मैदान चांगल्या प्रकारे संपन्न होण्यास आपण सर्व बैलगाडी मालक, चालक, प्रेक्षक सर्वांनी सहकार्य करावं आणि येत्या 8 तारखेला पुसेगाव या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवावी एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. सेवागिरी महाराज की जय.